नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात कितीही हुशार असाल, पण माणसाशी कसे वागावे, बोलावे हे माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काही उपयोग नाही. बांधवांनो, तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात कितीही हुशार असाल, पण माणसाशी कसे वागावे, बोलावे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काही उपयोग नाही. बांधवांनो, उदाहरणार्थ एक गाव होतं. त्या गावामध्ये एका कोपऱ्यात दोन उच्च शिक्षित तरुण राहत होते. त्या दोघांनाही राजकारण, समाजकारण यांची भरपूर अशी आवड होती आवड होती आणि मग ते काय करायचे, आपल्या देशाचे संत, जे आपल्या देशात संत महात्मे होऊन गेलेत, उदाहरणार्थ बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, जिजाई, भीमाई, रमाई, सावित्री, अहिल्याबाई असे जे संत संत महात्मे मोठमोठे थोर पुरुष होऊन गेले, यांच्यासारखे ते कार्य करण्याचा प्रयत्न करायचे व कार्य करण्याचा प्रयत्न करायचे कार्य करण्याचा प्रयत्न करायचे. मग हे कार्य करायचे, हे करायचे, या कार्यामुळे याच्या याच्यामुळे यांचं नाव झालं समाजात. प्रत्येक समाजात लहान मोठे माणसं यांचं नाव घेऊ लागले, यांचं आदरान बोलू लागले, हे करू लागले, सगळं काही चालू होतं. मग असे दिवसामागून दिवस गेले, यांचं दोघांचंही नाव झालं. मग काय झालं, या दोघंही एकाच वार्डातले होते आणि एकाच एक एरियातले होते. मग त्या गावामध्ये दोन पॅनल होते दोन पॅनल होते तर एका पॅनलनं काय केलं, एकाला उभं आणि एका पॅनलनं केलं दुसऱ्याला उभं. मात्र एकाची एक घाण सवय होती. जे काय होती घाण सवय कोणती होती, तो कोणाशी कसं बोलायचा, तो शेजारी पाजारी किंवा जवळच्या माणसाला तो वस्कन धावणं, हे करणं किंवा वाकडं तिकडं बोलणं, अशी त्याची सवय होती. दुसरा मात्र प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं बोलायचा, हे करायचा, सर्वांशी हे वागायचा, सर्व काय त्याचं व्यवस्थित चालू होतं. त्याचा परिणाम काय त्याचा परिणाम काय झाला, जो प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीने राहत होता, वागत होता, बोलत होता, तो निवडून आला आणि जो वाकड तिकडे बोलत होता, हे करत होता, तो पडला आणि तो पडला, नंतर पश्चाताप करू लागला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बघ बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात कितीही हुशार असाल, पण माणसाशी कसे वागावे, बोलावे हे माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काही उपयोग नाही. बांधवांनो, जर तुम्ही माणसाशी चांगलं नाही वागले तर मात्र तुम्हाला असं जीवनात अपयश येऊ शकतं. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाच्या काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बंधूंनो. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पुन्हा ऐकल्याबद्दल.